प्रवीण यादव अण्णा यांच्या संकल्पनेतून साकारलेले एक प्रेरणादायी शिवतीर्थ, राजा शिवछत्रपती श्री शिवाजी महाराज यांच्या पूर्णाकृती अश्वारूढ मूर्तीची प्रतिष्ठापना आणि लोकार्पण सोहळा माननीय नामदार छत्रपती श्री शिवेंद्र राजे भोसले महाराज आणि Kolhapur जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार श्री प्रकाश आबिटकर साहेब यांच्या शुभहस्ते संपन्न होणार आहे. हिंदवी स्वराज्य ध्वजस्तंभाचे उद्घाटन माननीय खासदार श्री धैर्यशील माने दादा यांच्या हस्ते होणार असून हा गौरवशाली सोहळा माननीय आमदार डॉक्टर श्री विनय रावजी कोरे सावकर यांच्या अध्यक्षतेखाली आणि माननीय श्री समित दादा कदम यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित केला आहे. या ऐतिहासिक क्षणी उपस्थित राहणार आहेत माननीय आमदार श्री सतेज उर्फ बंटी पाटील, माननीय आमदार श्री राजेंद्र पाटील यड्रावकर, माननीय आमदार डॉक्टर श्री अशोकराव माने, माननीय आमदार श्री अमल महाडिक, माननीय आमदार श्री राहुल आवाडे, माजी आमदार डॉक्टर सुजित मिणचेकर, केडीसीसी बँकेचे संचालक श्री विजयसिंह माने साहेब. या भव्य कार्यक्रमाचे स्वागतोत्सुक माननीय श्री प्रवीण यादव अण्णा, माजी अर्थ व शिक्षण समिती सभापती, जिल्हा परिषद सदस्य कुंभोज. निमंत्रक उपसरपंच श्री शिवाजीराव पवार सर, सरपंच सौ सविता वाकसे, डेप्युटी सरपंच श्री अभिनंदन शिखरे, शिवतीर्थचे अध्यक्ष श्री अनिल जाधव आणि कार्यवाह श्री धनाजी भोसले. रविवार दिनांक 26 ऑक्टोबर सायंकाळी 4 वाजता शिवतीर्थ मिणचे इथे हा लोकार्पण सोहळा संपन्न होणार आहे. आपण सर्वांनी उपस्थित राहून या ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार व्हावे हीच आमची नम्र विनंती. जय भवानी, जय शिवाजी.